देशातील सर्वात मोठा लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. पुणे लोकसभामध्ये प्रत्येक घटकापर्यंत जाऊन कार्यकर्ते, उमेदवार प्रचार करत आहेत, परंतु जो घटक कायमच वंचित राहिलेला आहे, ज्या घटकाकडे कायमच दुर्लक्ष केलेलं आहे, त्या घटकापाशी आपण आलेलो आहोत. पुण्यातील बुधवार पेठ भागात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी ज्या महिला, देवदासी महिला आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत आणि त्यांच्या प्रश्नावर काय उत्तर भेटतंय किंवा त्यांच्या प्रश्नावर राजकारणी लोक काय काम करतायत याचा आपण आज आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी बुधवार पेठ भागात आहे आणि या ठिकाणी काही देवदासी महिला माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबतच देवदासी महिलांसाठी ज्या संस्था या ठिकाणी काम करतात त्या संस्थेचे प्रतिनिधी देखील आहेत. तुम्ही किती वर्ष या ठिकाणी काम करताय? किती दिवस झाले इथं राहता तुम्ही?
20 साल, 20 साल।
20 साल झाले. मतदान करता?
हाँ, एक ही बार किया अभी 20 साल में एक ही बार।
एक ही बार. काय तुमचे प्रश्न आहेत? तुमच्याकडे लोक प्रचाराला येत आहेत का? काय काय आश्वासनं दिली जात आहेत?
आता है बहुत लोग ने बोलता है वोट दो, नहीं क्या, तो हम बोला ठीक है देखेंगे। मैं तो वोट देता नहीं, अभी पहली बार दिया है, अभी आ रहा देखता क्या होता है।
क्या परेशानी क्या क्या है इधर आपको?
परेशानी बहुत होता है, अभी कस्टमर का कितना परेशानी झेलना पड़ा। अभी कोई बीच में आता नहीं, पुलिस वाला भी नहीं आते, अभी यहाँ का लोग नहीं आते, घर वाले भी नहीं आते, कोई लड़की लोग नहीं आता, बोलते इनका इनका मिटाने दो, ऐसा होते। तो अपना बहुत परेशानी आते तो सामना करना पड़ता है।
इस बार वोट करेंगे?
एक बार देखता टाइम मिला तो वोट करेगा।
नक्कीच. अजून काही महिला आहेत माझ्यासोबत. काय काय या ठिकाणी तुम्हाला अडचणी येत आहेत? किती दिवसापासून तुम्ही काम करताय आणि तुमच्या राजकारणाकडून किंवा एकूणच या सर्व नेत्यांकडून काय अपेक्षा आहेत?
सगळ्यात पहिले तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानामध्ये 1950 साली जी संविधान आली होती समोर, तर त्याच्या आधी लिहिलं होतं ना आंबेडकरांनी जी संविधान लिहिलेलं, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की सगळ्यांना समानताने अधिकार मिळायला पाहिजे, ती कुणी कुठल्याही कामगार असू दे. तर ते उल्लेख इथले आता कोणीही करत नाही. आणि एक तर सेक्स वर्करांना सन्मानाने जगण्याचा तर अधिकार देतच नाहीये आणि त्यांच्या कष्टाने पण त्यांच्या घरच्यांना सांभाळायचं पण अधिकार देत नाही. आणि वोटिंग करायच्या टायमाला, आता वोटिंगचं टाइम आलाय तर ती दारोदारी जातात, पण सेक्स वर्करांच्या पर्यंत येणं बोलणं हे करत नाही. कारण की जे जे त्यांना जी माहिती असणारे व्यक्तींच्याकडेच जाणार आणि त्यांच्याशीच बोलणार, संवाद करणार, सगळं करणार. पण बाकीचे जे रस्त्यावर महिला उभ्या राहिलेल्या असतात किंवा घरामध्ये असतात तरी त्यांच्याकडे जाऊन बोलणार आहे का, म्हणजे तुम्ही वोटिंग टाकणार आहे का, हे तर विचारतच नाही. पाण्यासाठी विचारत नाही तर ते बाहेर जसे लोकांना पैसे देतात किंवा गाड्या गाड्या पाठवतात की तुम्ही वोटिंग करण्यासाठी तुम्ही इथे या, तसं सेक्स वर्करांना कुणीही करत नाही.
खरं तर 13 मेला आत्ता मतदान होणार आहे. आत्ता या ठिकाणी प्रचार चालू आहे का? उमेदवार येत आहेत का? उमेदवारांचे कार्यकर्ते येत आहेत का? प्रचार करतायत का इथे?
प्रचार तर चालूच आहे, प्रचार सारखे फिरत राहतात, गाड्या गाड्या रिक्षा वगैरे सगळं चालू आहे, पण त्यांचा उपयोग काय?
तुमच्या अडचणी विचारल्या जात आहेत इथं येऊन?
काही विचारलं जात नाही,
काहीच विचारलं जात नाही, कोण येत नाही,
काही विचारलं जात नाही. आणि विचारलं बाय चान्स तर आम्ही जर त्यांना अडचणी सांगितलं तर ती अडचणी कधीही पूर्ण होत नाही. बऱ्याच वर्षापासून आम्ही बघत आलोय, म्हणजे मला 15-16 वर्ष झाले इथे येऊन, मी आतापर्यंत बघितलं नाही की कुठली तरी सेक्स वर्करांनी उमेदवाराला सांगितलं की बाबा माझं हे प्रॉब्लेम आहे, ते कधीही पूर्ण होत नाही.
नक्कीच. या ठिकाणी ज्या देवदासी काम करतात त्यांच्यासाठी काही संस्था काम करत असतात, त्या संस्थाच्या प्रतिनिधी आपल्याकडे आहेत. या ठिकाणी ज्या देवदासी काम करत असतात त्या मतदान देखील करत असतात. या ठिकाणी काही उमेदवार प्रचारासाठी येत आहेत का, किंवा तुमच्या काय अपेक्षा आहेत की सरकारने या देवदासी महिलांसाठी काय करणे अपेक्षित आहे तुम्हाला?
ह्या ज्या महिला आहेत तर त्यांना आम्ही नेहमी महिला ज्या वेश्या व्यवसाय करतात अशा महिला, इंग्लिशमध्ये म्हणायचं झालं तर फिमेल सेक्स वर्कर आम्ही त्यांना म्हणतो, तर त्या हा व्यवसाय करतायत, हे काम करतायत, तर कामाचा म्हणून त्यांना त्यांच्या कामाला मान्यता मिळावी, त्यांना कामाचा दर्जा आणि त्यांच्याकडे एक कामगार म्हणून पाहावं. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठी ज्या काही योजना सरकार बनवत असेल तर त्या बनवताना ह्यांच्या प्रश्नांचा वेगळा विचार झाला पाहिजे. स्थलांतरित आहेत, त्यांचे बाकी खूप सारे प्रश्न आहेत, म्हणजे समाजाचा त्यांच्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि समाजाची जी पूर्ण वर्षानुवर्षाची जी मानसिकता आहे तर त्यामुळे त्यांच्या आयुष्यावरती खूप वाईट परिणाम होत असतात. तर एक स्थलांतरित कामगार जो दुसऱ्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि ह्या महिला या क्षेत्रामध्ये काम करतात, ह्यांच्या समस्यांमध्ये खूप फरक असतो, त्यांच्या वेगवेगळ्या अडचणी पण खूप असतात. जसं स्थलांतराच्या प्रमाणे त्या आपल्या गावी परत जाणार नाही आहेत, तिथल्या कागदपत्र मिळणार नाही आहेत, तर यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत, तर त्यामुळे त्यांच्या त्या वेगवेगळ्या योजनांपासून वंचित राहतात. जसं काही आरोग्याशी संबंधित असतील, हॉस्पिटलमध्ये ज्या काही सुविधा मिळवण्यासाठी असतील, राशन कार्ड मिळवण्याच्या बाबतीमध्ये असतील, त्यांच्या मुलांच्या शाळेच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये असतील, कागदपत्र नसल्यामुळे खूप अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो. नंतर दुसरं, इथे जेव्हा त्या व्यवसाय करत असतात तर त्या व्यवसायाच्या कडे म्हणजे त्यांच्या कामाकडे बघताना किंवा त्यांच्याकडे बघताना दोन एकदम टोकाचे दृष्टिकोन दिसतात की एकतर त्यांना इथे शोषणाला बळी पडलेले व्यक्ती म्हणून बघितलं जातं आणि मग त्यांना ह्याच्यातून सोडवणूक करायची हा एक प्रकार दिसतो. स्वतःहून ह्या व्यवसायामध्ये व्यायला येतात, एक रोजगाराचं साधन म्हणून याच्याकडे बघतात, हे मान्य केलं जात नाही. आणि नाही तर त्यांच्याकडे त्यांच्या कामाच्या ज्या स्वरूप आहे त्याच्याकडे गुन्हेगारीच्या स्वरूपामध्ये बघितलं जातं. तर अशा दोन टोकाची भूमिका घेतल्या जातात, त्यामुळे त्यांचं आयुष्य अवघड होऊन बसतं.
आमचं एक ह्यांच्यासाठी काम करणारी संघटना म्हणून आमचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे या दोन्ही दृष्टिकोनातून बघू नका. त्यांचा जो व्यवसाय आहे त्याच्याशी संबंधीमधले जे कायदे आहेत त्याच्यामध्ये खूप स्पष्टता येण्याची गरज आहे. संदिग्ध कायद्यांमुळे त्यांच्यावरती खूप अन्याय होत असतात, तर हे टाळण्यासाठी स्पष्ट कायदे पाहिजेत. त्यांच्या ज्या काही विशिष्ट मागण्या आहेत तर त्या विशिष्ट मागण्यांच्याकडे नीट लक्ष दिलं गेलं पाहिजे आहे आणि गुन्हेगारीकरण मुक्तपणाने त्यांना व्यवसाय करता आला पाहिजे आहे त्यांचं, आणि त्यांचं शोषणरहित आणि सुरक्षितपणाने व्यवसाय करण्यासाठी ज्या काही त्यांना गरजा आहेत तर त्या गरजा समजून घेऊन त्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
नक्कीच त्यांना सुरक्षितता पुरवली पाहिजे. आपण देखील या संस्थेच्या मार्फत या सगळ्या महिलांसाठी काम करत असता, समाजाने कुठल्या दृष्टिकोनातून या महिलांकडे पाहिलं पाहिजे आणि शासनाने या महिलांना विशेष कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या पाहिजेत?
एक तर समाजाने माणूस म्हणून पाहिलं पाहिजे. हे आपल्याला प्रत्येक पृथ्वीवर जगणाऱ्या व्यक्तीचा तो हक्क आहे. आपल्याला घटनेने दिलेला तो अधिकार आहे. आपण या देशाचे नागरिक आहोत, तर प्रत्येक व्यक्तीला माणूस म्हणून पाहिलं पाहिजे आणि कोणता व्यवसाय कोणी काय करायचा हे ठरवण्याचा प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे. त्याच्यामुळे आपण कोणाला असं सांगू नाही शकत की तू हे कर, तू ते कर. त्याच्यामुळे वेश्याव्यवसाय करणाऱ्या बायकांची संघटना म्हणून आमच्या बायकासुद्धा अनेक वर्ष ह्या व्यवसायामध्ये आहेत, तर त्यामुळे त्या स्वतःचं काम हे काम म्हणून पाहतात आणि ती खूप जमेची बाजू आहे आम्हाला असं वाटतं 25 वर्षाचा हा सगळा प्रवास पाहताना. त्याच्यामुळे आता का आम्ही काम म्हणून पाहतोच आहे, पण आता तुम्ही आम्हाला काम म्हणून बघताय का? तुमच्या मनातला मळ आमच्याविषयी, आमच्या कामाविषयी जाणार आहे का? कारण की जो दुपारच्या वेळामध्ये बाहेरून हा समाज स्टिग्मटाईज पद्धतीने आमच्याकडे बघतो, त्यांच्याच कुटुंबातले त्यांचेच लोक संध्याकाळी आम्हाला उपभोगतात आणि उपभोगणं पण हा शब्दसुद्धा चुकीचा आहे, कारण की आम्ही आता असं म्हणतो की आम्ही सर्व्हिस बेस काम करतो, त्याच्यामुळे तोच वर्ग येतो. तर त्याच्यामुळे आम्हाला आता असं वाटतं की तुम्ही माणूस म्हणून बघण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला माणूस म्हणून आम्हाला हे करू द्या आणि आमच्या डिग्निफाईड आमच्या कामाला काम म्हणून आम्हाला बघू द्यात. आम्ही ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीने जर आम्हाला बाहेर पडायचं असेल तर आम्ही नक्की तेवढे सजग आहोत असं आमच्या बायका म्हणतात. आम्ही नोकऱ्या पण करू, पण आम्ही ह्याला सपोर्टिव्ह व्यवसाय म्हणून पण बघू, कारण ह्या व्यवसायावर आम्ही इतक्या वर्ष आमच्या मुलांचे शिक्षण केलेले आहेत, आम्ही मोठे झालेलो आहेत, आमच्या पिढ्या घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे we have proud about our work असं.
नक्कीच. तर या सगळ्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. माफक अपेक्षा आहे त्यांच्या की आम्हाला माणूस म्हणून जगू द्या, आम्हालाही सन्मानाची वागणूक द्या, अशा माफक अपेक्षा आहेत. येणारं सरकार या देवदासी महिलांबाबत काय विचार करतं, यांच्याबाबत काय काय निर्णय घेतं हे आपण पाहणारच आहोत. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.